लॉंग रनिंग म्हणजे एकदम स्लोमध्ये जायचं असतं, पंचेचाळीस मिनटं, कमीत कमी पंचेचाळीस मिनटं करायचं असतं. तर आपण यावेळेस तीस मिनिट केलं फक्त, कारण की हा कडक सरफेस आपला, त्याच्यामुळे जास्त करते एंडिंग स्पीड एकदम स्लो करायची, स्लो ठेवायची एकदम. जे आपण ॲव्हरेज असते ना आपली रनिंग करतो सोळाशे मध्ये, नाही तर थोडंसं
रनिंगला चाललं, शूज असा पंप होतो या असा होतो, इथून फोल्ड होतो. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे असं शूजमधून फोल्ड झालाच नाही पाहिजे. हाय, गुड मॉर्निंग. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे आठवा दिवस आहे. तर चला निघू ग्राउंडकडं आपण आता. चला ग्राउंडकडं आलो होतो आपण. थंडी तर लय भयानक पडलेली, कारण दोन दिवसापासून एवढी थंडी पडली, पाऊस गेला आणि थंडी पडली. बघा आज काय चंद्र लय मोठा आहे आज. वातावरण बघ कसं आहे पूर्ण. दोनच दिवसात थंडी चेंज होऊन गेली डायरेक्ट. आता लय जण बाहेर निघा आता मॉर्निंग वॉकला, नाही तर एरी कोणी निघत नाही. हिवाळ्यात सगळेजण निघते बाहेर, पावसाळ्यात तर कोणीच येत नाही, उन्हाळ्यात तर येतच नाही. तर पावसाळा हिवाळा असतो, हिवाळ्यात तर सगळेच जण येते, हौशे नवशे सगळे पोलीस भरती आले याच्यावाले सगळे येतात. तर चांगली गोष्ट आहे. त्यांना काय वाटतं हिवाळ्यात चांगलं असतं व्यायाम केलं, पण तुम्हाला ते सांगतो व्यायाम बाराही महिने केलेले चांगलं असतं आणि बाराही महिने करणं लागतं. नुसतं हिवाळ्यातच म्हणून तसं नसतं, पण बारा महिने सपोर्ट हे करायला पाहिजे. आलं
पाच दहा पाच दहा.
आता येताना दिसलं मला.
आजची किती तारीख आहे? ते समोरचा टर्न नाही का?
शूजवाले बावळे बावळे.
आजकाल तुम्हाला ट्रेंडिंगला चाललं, शूज असा पंप होतो या असा होतो, इथून फोल्ड होतो. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे असा शूजमधून फोल्ड झालाच नाही पाहिजे. पहिले मेन रिझन आहे, पहिला शूज असा फोल्ड नाही झाला पाहिजे, दुसरा शूज असा असा फोल्ड नाही झाला पाहिजे. याने काय होतं, आपण जर रनिंग करतो ना तर हे मधली बाजू असते ती सपोर्ट ग्रीप सपोर्ट करते आपल्याला. आणि असा जर पाय वाकत असला या शूजवानी, या शूजवानी या असा म्हणते ना फ्लेक्झिबल आहे, भारी बूट आहे, या असा बूट काही कामाचा नसतो. हे वॉकिंग शूज असतो फक्त. मेन शूज असा असतो, इथून इथून वाकला, मधून वाकला नाही पाहिजे, इथून वाकला पाहिजे, इथून समोरून वाकला पाहिजे, कारण पंजा आपला असा असतो, इथून मधून नाही वाकला पाहिजे आणि असा ट्विस्ट झाला नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे अँकल इथं इथं सपोर्ट पाहिजे इथं, म्हणजे कसं पाय वाकडा तिकडा पडला ना तर ते सपोर्ट राहतो. हे मेन गोष्ट, शूज असा घ्यायचा असतो काही. आता ट्रेंडिंगला पोरं काहीच काही बनवू राहिले शूज, काही काहीच काही म्हणते एवढं पंपिंग आहे, एवढं हे, काहीच नाही. शूज अशा पद्धतीने घ्या फक्त. शूज येतो. चला.
वर्कआउट करू. ते पुरा असं साशच गेलो नाही होऊ लागला डायरेक्ट.
तर वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर आजचा वर्कआउट आहे स्लो रनिंग. आज स्लो रनिंग करणार आहे आपण. तर स्लो रनिंगमध्ये जे बेनिफिट काय काय होते, मागच्या एक हप्ता झाला आपण मागच्या वेळेस तो वर्कआउट केला होता. तर या स्लो रनिंगमध्ये बेनिफिट काय होतं माहिती आहे का? सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे एक हे की जोरात पळल्याने स्टॅमिना वाढतो, ही चुकीची गोष्ट आहे. तुम्ही हळू पळल्याने स्टॅमिना वाढतो ही मेन बरोबर आहे. कारण की कधी पण सुरुवात करायचा स्लोपासून फास्टपर्यंत सुरुवात करायची कधी पण. आणि कोणता वर्कआउट करायचा ना तर जे स्टार्टिंग हे स्पीड असते तीच एंडिंग स्पीड पाहिजे. तसे आपलं स्लो रनिंगमध्ये होतं, पंचेचाळीस मिनटं कंटिन्यू स्लोमध्ये पळायचं, एकच स्पीड ठेवायची. ह्याने काय होतं तुमचं आपलं बॉडी बॉडी पो पोझिशन बरोबर होती, हँड पोझिशन बरोबर होती, पायाची टाकायची पोझिशन बरोबर होती, आपण नजर कशी ठेवायची आपण रनिंग करताना ते एक आहे. त्याच्याने कसं पूर्ण नजरवर बॉडी बॅ बॅ म्हणजे बॅलन्स राहते. कारण की आपण रनिंग करताना इकडे तिकडे बघितलं ना तर आपली बॉडी बॅ डिसबॅलन्स होती. नजर एक बरोबर असली ना पुरी बॉडी नजरवर डे हे असते, स्टेबल असते. तर हे गोष्ट झाली. त्याच्यानंतर तुम्हाला एक डिस्टन्सचा हे येतो, म्हणजे मॅ मॅनेजमेंट येतं. म्हणजे सोळाशेला म्हणजे किती पळू शकतो, पाच किलोमीटर पळायचं आपल्याला, तर पाच किलोमीटर किती एनर्जी लावली पाहिजेत आपण, म्हणजे किती वेळात किती एनर्जी लावायची, म्हणजे किती आपल्याकडे वाचून राहील, कधी स्पीड वाढायला पाहिजेत, कधी स्पीड कमी करायला पाहिजे. हे सगळं लॉंग रनिंग केलं ना सगळं बेनिफिट या ह्याच्यामध्ये कळून जातं आपल्याला. पण एक गोष्ट आहे, स्टार्टिंग ते एंडिंग स्पीड सेम ठेवायची, तरच तुम्हाला याचा एक्सपिरियन्स येईल आणि याचं बेनिफिट होईल या लॉंग रनिंगचं. तर चला आज लॉंग रनिंग करू आपण. तर चला तयारी करू, हे झाकून ठेवा असं. आज लॉंग लॉंग रनिंग करायची आहे, इथून इथंच करणार आपण एवढ्या एरियात आपल्या. तर ह्याच्या हप्त्यातून एकदा एकदा केली पाहिजेत लॉंग रनिंग. आपल्या आता ग्राउंड नाही आहे त्याच्यामुळं हे जमतं, नाही तर आपण आउट ऑफ बाहेर करतो लॉंग रनिंग, म्हणजे टेकडी ह्याच्यावर त्याच्यावर, म्हणजे वेगवेगळे सरफेस आले पाहिजेत, खाली वरती स्लूप ब्लिप. याने काय होतं आपलं मॅनेजमेंट जमतं, आपण कसं रनिंग करायची काय नाही. तर चला हे झाकून ठेवू, झाकून ठेव, मोबाईल ठेवते जरा, बॅग दे टाक. तर चला इथून मागच्या वेळेस जशी गेली ती इकडून इकडं करू सरळ, पुढं जाऊन तिकडे गेट आहे, गेटपासून भिंगून परत रिटर्न इकडं. तर चला
आज आपण केलं लॉंग रनिंग. लॉंग रनिंग म्हणजे एकदम स्लोमध्ये जायचं असतं, पंचेचाळीस मिनटं, कमीत कमी पंचेचाळीस मिनटं करायचं असतं. तर आपण यावेळेस तीस मिनिट केलं फक्त, कारण की हा कडक सरफेस आपला, त्याच्यामुळे जास्त करतात. तुम्ही जर माती जर काही असलं तर तुम्हाला पंचेचाळीस मिनटं तिथं करता येतो. पण ह्याच्यामध्ये काय आहे, पंचेचाळीस मिनटं कसं करायचं तर स्टार्टिंग ते एंडिंग स्पीड एकदम स्लो करायची, स्लो ठेवायची एकदम. जे आपण ॲव्हरेज असते ना आपली रनिंग करतो सोळाशे मध्ये, नाही तर थोडंसं त्याच्यापेक्षा कमी, त्याच्याहून कमी करायची. सगळ्यात लो पोझिशन असते ना आपली रनिंगची, जॉगिंग टाईप सेम जॉगिंग करायची. तर जॉगिंगचं स्टार्टिंग स्पीड ते एंडिंग स्पीड सेम ठेवा. त्याच्यानंतर आपल्या तर डेव्हलप करणं लागतं. आपण रनिंग करता करता पहिले हात पोझिशन टाकून बघायची, हात पोझिशन कशी ठेवायची, पायाची पोझिशन टाकून बघायची, अशी टाकल्याने किती स्पीड वाढतो, तशी पाय टाकल्याने किती स्पीड वाढतो, आणि किती आपल्याला समजा पाच राऊंड मारायचे, पाच राऊंड माइंडमध्ये बसवायचे, तर पाचमध्ये बरोबर आपलं आपल्याला माय माइंड सेट करणं लागतो की पाच राऊंडमध्ये आपली एवढी एनर्जी राहिली पाहिजेत. नाही तर कसं आहे, आपण स्लो कधी जोरात पळतो, कधी मग स्लो पळतो, फास्ट पळतो, असं केल्यानं आपल्याला मॅनेजमेंट समजत नाही. हेच स्लो फास्टमध्ये हेच मेन गोष्ट आहे, मॅनेजमेंट समजतं आपल्याला. दहा राऊंड मारायचे तर दहा राऊंड किती टाईमपर्यंत आले पाहिजे आणि किती एनर्जी आपल्याला यूज केली पाहिजे, जसं जेणेकरून दहा राऊंड आपले कंप्लीट होईल सेम स्पीडने. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. या स्लो फास्टनी हीच गोष्ट बिल्डअप होती. हे करून तुम्हाला मॅरेथॉनमध्ये किंवा सोळाशेमध्ये कामाला येते. चार राऊंड कसे मारायचे, किती मारल्याने आपलं किती स्टॅमिना वाचून ठेवायचा, लास्टला किती कधी वाढायचं आहे, लास्टला वाढायचं का स्टार्टिंगला वाढायचं, हे मॅनेजमेंट तुम्हाला जमलं पाहिजे. त्यासाठी आपण हे पंचेचाळीस मिनटं जॉगिंग करतो आणि याने स्टॅमिना बिल्डअप होतो. तर हे हप्त्यातून तुमच्या शेड्यूलमध्ये एकदा ॲड करा.
तर सपाट्याचे झाले पाच सेट आपले पंधरा पंधराचे. तर आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आज आपण केलं स्लो रनिंग केली ती जॉगिंग. त्याने सांगितलं आपण याचा बेनिफिट काय काय होतो. आणि सपाट्याचे पण आपण डेली मारतो आता. सपाट्याने काय होतं, ऑल ओव्हर बॉडीचा वर्कआउट होतो. तर आपण स्किपिंग मारल्या, पण स्किपिंग कमी मारल्या. स्किपिंगला काहीतरी करणं लागेल नाही. स्किपिंगची दोरी चेंज करू आपण, कारण की छोटी पडली थोडीशी ती. तर थोडी मोठी जाऊ तर स्किपिंग चालू होईल, कारण स्किपिंग बंद आहे आपली. स्किपिंग एक्स्ट्रा आपलं वर्कआउट सोडून एक एक्स्ट्रा स्टॅमिना असतो ना, तो स्किपिंगमध्ये असतो आपला. एक्स्ट्रा बूस्ट पॉवर येते ना तेवढी. तर कधी पण वर्कआउट झाला, वर्कआउट डेली वर्कआउट करा आपलं रेग्युलर, तुम्ही जसं करता तसं. पण त्याच्यानंतर पण एक्स्ट्रा तुम्ही दोनशे चारशे पाचशे सहाशे स्किपिंग मारत जा. याने काय होतं, एक्स्ट्रा पॉवर जनरेट होते, एक स्पार्क पॉवर येतो, आपले काप्स मजबूत होते, स्टॅमिना वाढतो. ह्या गोष्टी एक्स्ट्रा होते. वर्कआउट तर होतोच, पण ह्याच्यानंतर हे प्लस पॉईंट होऊन जातो. त्याच्यामुळं स्किपिंग दररोज दर पर डे कमीत कमी दोनशे त्याच्या पुढंच मारत जा, कमीत कमी, पण सेटमध्ये मारत जा. असं नाही की कोणतीच गोष्ट टोटल वर्कआउट सेटमध्ये असतो तर तुम्हाला इफेक्ट होईल, नाही तर तुम्ही असं कितीची किती कसं कसं मारलं ना तर तो इफेक्ट होणारच नाही. त्याच्यामुळं सगळा वर्कआउट सेटमध्ये मारा. तर आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. उन्हाळे पडायला आता, तर चला फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता, कारण की लॉंग झाला आज.
आज लॉंग रनिंग केली ती. लॉंग रनिंगमुळं काय, आज थोडीशी स्ट्रेचिंग फुल करायची. म्हणजे जेवढे तुम्ही लेग स्ट्रेच करशाल तेवढं तुमचं बॉडी हे होऊन जाईल, पेन होणार नाही. तर चला, ही स्ट्रेचिंग ही तर कंपल्सरी करायची, कारण की ह्यानी पूर्ण मांड्या फ्री होऊन जात्या. आणि कधी म्हणे मागची मसल करायची. सगळ्यात मेन गोष्ट आहे, पुढची मसल नसती, मागची मसल जेवढी तुम्ही फ्री करशाल तेवढं तुमचं पाय फ्री होऊन जाईल. त्यासाठी रोल भेटतो एक. आता पाऊस बंद झाला, आता रोल आणणं लागेल आपला, कारण की ती पाऊस कपड्याचा आहे, पुठ्ठ्याचा आहे तो, ते थोडंसं वातावरण हे असलं ना तर नरम पडून जातो. त्यामुळे आता काय वातावरण हे नाही, कडक आहे. आता उद्यापासून आणू आपण त्याला. तर चला, स्ट्रेचिंग झाली कंप्लीट, आता जायची तयारी करू. चला तर चला तर चला आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट टॉपिक सोबत. बाय.